दा- काकांनी पण प्रयास केले, त्यातनी ते सफल नाही झाले. पण त्यांना माहीत आहे आता हे मुलं कसे करतात आणि कोणत्या घरातून येतात.
काकांचा मला खूप आभार वाटत आहे की त्यांनी मोफत सेवा दिली आपल्याला. आता सध्या आपलं कोण नाही, इकडून बाहेरून आलो आपण. हे यांच्या प्रयत्नातून, यांच्या पैसे खिशामधून पैसे घालून आपल्याला सेवा देतात, तर यांच्याबद्दल धन्यवाद. मला खूप चांगलं वाटलं.
अमरावती शहरात सध्या पोलीस भरतीची धामधूम सुरू आहे. अशातच विदर्भातून व संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी इथे पोलीस भरतीसाठी देण्यासाठी येत आहेत. तब्बल दोनशे चौदा चौदा जागांसाठी पोलीस भरती अशात आहे आणि संपूर्ण विदर्भातून मुले या ठिकाणी येत आहे, आपण बघू शकता. आणि याच ठिकाणी अमरावती शहरात विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो तरुण आपल्या स्वप्नांची बॅग खांद्यावर घेऊन अमरावतीत दाखल होत आहेत. कोणाच्या डोळ्यात पोलीस बनण्याचे स्वप्न तर कोणाच्या घरची परिस्थिती बदलण्याची जिद्द. पण या स्वप्नांच्या प्रवासात त्यांना पहिल्याच टप्प्यावर सामना करावा लागतो फसवणुकीचा. बसस्थानक, रेल्वे स्टेशन परिसरात काही ऑटोचालक आणि दलाल विद्यार्थ्यांकडून दुप्पट तिप्पट भाडे आकारतात. गरीब ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी गप्पच पैसे देतात, कारण त्यांच्याकडे पर्यायच नसतो. अशातच या गर्दीत एक चेहरा वेगळा ठरतो, हा म्हणजे मंगेश ठोंबरे यांचा. स्वतः अनेक वेळा पोलीस भरती दिली, खूप प्रयत्न केले, पण गणवेशाचे स्वप्न पूर्ण झाले नाही. पण स्वप्न तुटलं तरी माणुसकी नाही. आज तो ऑटो चालवतो, पण व्यवसायासाठी नाही तर सेवेसाठी. भरतीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांना तो मोफत प्रवासाची सुविधा देतो. कुणाकडून जादा पैसे नाही, कुणाची फसवणूक नाही. उलट म्हणतो, तुम्ही पोलीस व्हा, माझं स्वप्न तुमच्यातून पूर्ण होईल. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा हसू, त्यांच्या डोळ्यातील कृतज्ञता याच त्याची कमाई आहे. आज जिथं लोक पैशासाठी धावत आहेत, तिथे मंगेश माणुसकी जपत आहे. तो पोलीस बनू शकला नाही, पण तो शेकडो भावी पोलिसांचा खरा साथीदार बनला आहे. अमरावतीच्या या मातीतील हा साधा मुलगा आज अ, अमरावतीच्या मातीतील हा साधा मुलगा आज अनेकांचे प्रेरणास्थान बनलेला आहे.
सर्व भरती करणाऱ्या मुलांची परिस्थिती बरोबर नसते. तसंच काकाने आपल्यासाठी सेवा दिली किंवा त्यांना जाणीव आहे मुलांची. दा- काकांनी पण प्रयास केले, त्यातनी ते सफल नाही झाले. पण त्यांना माहीत आहे आता हे मुलं कसे करतात आणि कोणत्या घरातून येतात. जसं की सगळे मुलं गरीब घरातून आले आहे, इथे कोणीच असं मोठ्या घरचं नाही आहे. अन् त्या कारणाने काकाने आपल्याला चांगली म्हणजे मुलांना कोणता त्रास नाही व्हावा किंवा त्यांना लवकर बसेस मिळावी त्यांची, किंवा आता भरतीमध्ये कोणाची तब्येत खराब होती किंवा काही होणार, त्यासाठी त्यांनी सुविधा केली आणि हे उत्तम सुविधा आहे.
हं.
तसंच काकाचा मनपूर्वक आभार आहे.
नाव का तुझं?
माझं नाव चंद्रशेखर संजय ढवक.
कोणत्या गावून आलं ते?
मी आलो आहे भामदेवी कारंजाळा.
गौरव दीपक बुटे, मी अकोल्यावरून भरती द्यायला आलेलो आहे अमरावतीमध्ये. तर काकानं मोफत सेवा चालू केली, तर मग आम्हाला रेल्वे स्टेशन ते ग्राउंडपर्यंत मोफत सेवा काकांची.
अं, कोणत्या भाषेतून त्याचा आभार आभार मानशील? म्हणजे असे लोक कमी मिळतात मोफत म्हणजे वाहतूक करणारे.
हो, त्यांचे मन असे लोक कमी मिळतात, त्यांचं मनपूर्वक आभार.
माझं नाव आदेश अनिल खाडे, मी अडगाव खाडे अमरावतीवरून इथलाच आहो, आलेलो आहो. काकांचा मला खूप आभार वाटत आहे की त्यांनी मोफत सेवा दिली आपल्याला. आता सध्या आपलं कोण नाही, इकडून बाहेरून आलो आपण. हे यांच्या प्रयत्नातून, यांच्या पैसे खिशामधून पैसे घालून आपल्याला सेवा देतात, तर यांच्याबद्दल धन्यवाद. मला खूप चांगलं वाटलं.
काल म्हणजे अकरा तारखेपासून अमरावती शहरामध्ये भरती प्रक्रिया चालू झाली, तेव्हाच माझ्या क मनात जेव्हा फॉर्म भरलं भरणं सुरू झाले ते तेव्हाच माझ्या मनात एक संकल्पना आली होती की आपण म्हणजे सक्सेस नाही झालो पण आपला येणारा आणि बंधू पुऱ्या महाराष्ट्रभरातून येणारा इथं मुलगा तो त्याला आपण काय देऊ शकतो, आपल्याच्यानं काय प्रयत्न करू शकतो. मी एक ॲटो चालक आहे आणि माझ्यातर्फे काय होऊ शकते, त्यामुळे मी संकल्पना केली की बा येणाऱ्या प्रत्येक पोराला होईल तेवढ्या जास्तीत जास्त प परीनं त्याच्या बॉडीला आराम होईल, त्याची आर्थिक प पिळवणूक होणार नाही अमरावती शहरात. आणि तो कुठेही गेला तर अमरावती शहराचं खूप नावलौकिक करेल की नाही अमरावतीत खूप चांगले लोक आहेत की बा फुकट सेवा देऊन आणि आदर करतात आणि त्याचा अमरावतीचा पाहण्याचा दृष्टिकोन या एक चांगल्या प्रकारे आपल्या महाराष्ट्रात नाव होईल अमरावतीचं, एवढीच या संकल्पनेतून प्रयत्न आहे.
पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्याकरता मोफत सेवा देत आहेत, पैसे ते मिळत नाही, मग उपजीविका आता कसं घरचे नाव ठेवतात.
ओ बघा सर, पैसे मी समजा कमावतोच नाही असा भाग नाही, पण सकाळून जेव्हापर्यंत पोरायचं दोन अडीच वाजेपर्यंत फिजिकल टेस्ट राहते ते दोन अडीच वाजे तीन वाजेपर्यंत जाणे न करता तोपर्यंत मी याच्या मुलांच्या सेवेसाठी गाडी चालवतो आणि उरल्या दोन तीन तासासाठी मी माझ्या कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी गाडी चालवतो. आणि जर त्या उपजीविकेच्या मधाती जर पोरं भेटले तर मी त्याला नकार न देता त्यांचं स्वागत करून माझ्या गाडीत घेऊन त्यांच्या ठिकाणापर्यंत ग्राउंडपर्यंत पोहोचवतो.
ॲक्शन.
खरं चालू.
काय मोफत सेवा देत आहे तर पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांना काय?
सर्वप्रथम सर तुमचे खूप खूप आभार. माझं नाव मंगेश अशोकराव ठोंबरे, माझं मुलगा वाटोळा शुक्लेश्वर आहे, पण मी आता इथं शांतीनगर बेनोळा इथं स्थायिक आहे. सर, याचा मोफत सेवा देण्याचा एकच उद्देश आहे की मी पण या क्षेत्रातून बाहेर निघालेला आहे. आज मी होमगार्ड सैनिकमध्ये पंधरा वर्षापासून सेवा बजावत आहो आणि मी पण भरपूर ठिकाणी भरत्या देण्याचा दिल्या, काही मार्कामुळे मी मागं राहिलो, नाही होऊ शकलो. पण माझ्या अमरावती शहरात अंबानगरीत येणारे जे माझे बांधव आहे, पुऱ्या मा महाराष्ट्रातून आलेले आहे, काही लोक वाशिमचे आहे, काही बुलढाणा नांदेडचे लोक आहेत गाडीत, यांना प्रवासाची गैरसोय होऊ नये आणि वेळेवर ग्राउंडवर पोचता येईल आणि त्यांना कुठल्या प्रकारचा दगदगा होऊ नये किंवा आर्थिक लूट होऊ नये, यासाठी मी माझा या छोटासा प्रयत्न की माझ्या येणाऱ्या बंधू, जरी मी नाही सक्सेस झालो त्या क्षेत्रामध्ये, पण माझ्या येणारा प्रत्येक हा भाऊबंद यांना थोडंसं त्याच्या शरीराला पायाला आराम होईल आणि तो कशा प्रकार कशा प्रकारे चांगलं फिजिकल मारण्याचा प्रयत्न करील, त्यासाठी मी हा छोटासा प्रयत्न करत आहे सर.